नमस्कार, माझे नाव तन्वी दीपक तिरी आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज मी आपणासमोर वासाची किंमत धडा साजरा करत आहे. मी हलवाई बनलेली आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रियांशी आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वासगाव. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी शिवानी बनली आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धृती आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा वासगाव. मी शिवानीची आई बनलेली आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रीत विलास तुरी. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वासगाव. आम्ही लोके बनलो आहोत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव युथ महेंद्र राऊत. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वासगाव. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आम्ही बंगाली लोक आहेत.
बोला ना. तर आता सादर होतो, बोला.
तर आता सादर वासाची
होणार आहे किंमत.
मिठाई घ्या मिठाई, गोड गोड मिठाई, गुलाबजांबू, जिलेबी घ्या घ्या, गोड गोड मिठाई. ए मुली, चल पैसे काढ.
अहो, कसले पैसे? कुठले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून त्याचे पैसे द्यावा.
मग मला पैसे पाहिजेत.
थांबा, आणते. काय माणूस आहे हा?
नेहमी असाच दिसतो.
वासाचे पैसे
खुळाची सोय. भाजी घ्या भाजी, कांदा बटाटे घ्या.
ए आई, ए आई, भाजी विकून आलेल्या पैशाची थैली दे ग मला.
काय ग, काय झालं? कशाला पाहिजे?
आई, ती एक गंमत आहे. चल तू पण. मिळाले पैसे?
कुठले पैसे? कसले पैसे? कुठे मिळाले?
मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास, त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही हो?
हो हो, बरोबर. लहान मुलांना फसवू नका, पैसे लुबाडू नका. तर शिवानी, तू बरोबर केलं.